आहे तुमचे गुड पोलिंग एजंट काय नेमकं कशा प्रकारची रणनीती ठरते असं कळतं आहे की तुमच्या ज्या जा जा जागांवर ताकद आहे त्याचा विशेष विचार केला जाईल संदर्भात आता वगैरेचा काही विषय नव्हता आज जो विषय होता येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे त्या संदर्भात जे बी एल ए नेमाचे होते ते कुठे राहिले आहेत कुठे नाही या सगळ्या जो अं सन्मान्य राजसाहेबांनी आम्हाला जे काम दिलं होतं त्या कामाचा आढावा कुठपर्यंत आलाय कुठे राहिले आहे कमी पडलोय आम्ही संदर्भातलं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी सन्मान्य राजसाहेबांनी आजच्या बैठकीमध्ये केल्या सूचना दिल्या आहेत कारण मतचोरी किंवा आपण बघितलं काही बनावट मतदान करणं बी एल ए असतो त्याच्याकडे जो यादी भाग आहे यादी भागामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांना सगळ्यांची माहिती पाहिजे त्यामुळे जो कोण बोगस मतदान कोण करतंय का कोणी बोगस नाव नोंदणी केली आहे का या संदर्भातली तपासणी करणं इझी होईल या संदर्भातलं मार्गदर्शन म्हणायला प्रश्नामध्ये म्हंटलं की आम्ही या आधी सुद्धा मी म्हंटले आणि आता पण म्हणतो म्हणे की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी तर या चर्चा आता पुढे जाणार आहे असं म्हणायचं मला जसं वाटतं युती संदर्भातला जो निर्णय असेल सन राजसाहेब घेतील आणि योग्य वेळी आपल्याला सांगतील

करायची नाही करायची या संदर्भातला निर्णय सन्मान्य राजसाहेब घेतील आणि तो निर्णय एकदा होऊ दे ते झाल्यानंतर ज्यांना जी उत्तर द्यायची देऊ संदीप देशपांडे बाळासाहेब ठेवण्यात मला माहित नाही या संदर्भातला काय आणि आता त्यावेळेला काय झालं काय नाही मी खूप लहान होतो त्यावेळेला त्यामुळे मला काय कल्पना नाही बुथ लेवलच्या बैठका कारण होत आहे तर नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही बघताय की कुठे काय प्रक्रिया आहे निवडणूक आयोग काय करते याच्यावरती तुमचा वॉच कसा आहे निश्चितपणे असणार आहे ह्या बी एल एनच्या माध्यमातूनच आमचा वॉच पूर्णपणे आहे आम्हाला रोजच्या रोज अपडेट येत आहेत की कोण मतदारची नोंदणी होते कुठले मतदार नोंदवले जात आहेत आणि ते खरे आहेत बोगस आहेत काय आहेत याची आम्ही माहिती ठेवून आहोत आणि आम्ही माहिती घेतो दुबार मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहेत कारण की ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीत देखील महाविकास आघाडीने पत्र दिलेलं होते इलेक्शन आम्ही त्या संदर्भातली जी ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत आम्ही घेतलेली आहेत आणि ती ऑलरेडी निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे सर हिंदी बता जी आज की बैठक को तर